वडजाई रोडवरील अवैधपणे असलेला कचरा डेपो हटवला गेलाच पाहिजे. वडजाई रोडवरील अवैध कचरा डेपो हटवला गेला. अवैधपणे टाकला जाणारा कचरा उठवला.
या ठिकाणी घाण टाकणाऱ्यांचा बंदोबस्त, या ठिकाणी घाण टाकणाऱ्यांचा बंदोबस्त, त्यांच्यावर रीतसर कारवाई, त्यांच्यावर रीतसर कारवाई.
2 मिनिटं या जागा.
शहरातले काही लोक आहेत तर ते अवैधपणे मारलेले गुरांची ती चरण आतड्या वगैरे अशा काही ते जे दुर्गंधीयुक्त घाण आहे ती त्या ठिकाणी टाकली जाते.
हं. मला वाटतं हां.
तसंच केमिकलच्या टाक्याच्या टाक्या रस्त्यावर उभरल्या जात आहे. नाल्याचं पाणी सर्व दूषित होते.
कसलं केमिकल?
काय ते कुठलं साबणाचं कारखाना आहे काहीतरी.
अरे मालेगावच्या याच्यात आहे तसं.
हो हो.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते चोरीचे केबल असतात का काय, रात्रीचे लोक येतात तिथं जाळतात, तिथं थांबल्यामुळे ना तो धूर जो असतो त्या धूरमुळे अक्षरशः डोळ्यांना त्रास होतो.
हं. कुठल्या आहे मधल्या रस्त्याने का?
आपला
काय झालंय की धुळे संपल्यानंतर धुळे आणि वडजाई हा मधला जो पोर्शन आहे
हायवे क्रॉस करून
हो.
तो बराचसा येणे झालेला आहे. मला वाटतं ते कतलखान्याचं काहीतरी होतं मध्ये ना.
येस.
हा, त्याच्यासमोर
हं.
ती जागा आहे खाजगी मालकीची आहे सर.
हा, खाजगी मालकीचं.
करतो सर.
हां, किंवा नाही तर त्यांना ते डायरेक्ट पब्लिक न्यूजन्सची प्रांताकडून
तिथं कत्तलखाना होते.
हो, 133 खाली.
133ची नोटीस द्यायची.
Yes sir, करतो.
हां. ते पुढे.
हा बघा, हा बघा. नाही रे.
एक एक तर घेऊ.
नालामध्ये घाण फेकायला नाही पाहिजे.
नाही, ते साबण नाही, ते दूध न धुवायले का?
साहेब गेले, साहेबांना सोडून दिले.
अरे खा रे.
हा ना, आपलं तसंच आहे.
नाली नाली.
हा हा.
दंगाई टाइम कर, दंगाई टाइम जास्त.
शानपणा नको करा. आता बाई, जाऊ. शानपणा नको करू आता.
तिकडे पुढे आहे की.
बाबू.
टोटल एक सगळं जाऊ दे, एक सगळं आईचे सगळं.
खड्डे
दुसरं नाही, सगळं आईचे.
तिकडे खड्डे असेल या मग.
काय?
चलो चला पोरं.
समा भारत भाऊ.
देख ना कसं जाहीर
खड्डा जबरला मोठला असेल बरं का.
हा ना,
चालेल.
झाडाला लागेल विशेष नाही. हॅलो.
जर आहे ते काय असं हे.
हा आप्पा बोला. हा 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 बोला ना. आहेत आम्ही सोबत इथे कलेक्टर ऑफिसला.
आता शहरातनं सायजिंगची घाण आहे किंवा घरं पाडतात किंवा ड्रम वगैरे धुवून जे केमिकल आणलं जात आहे ते अगदी रस्त्यावर टाकलं जात आहे. आणि रस्त्यावर इथून हाकेच्या अंतरावर डे स्कूल आहे, जे उर्दू हायस्कूल आहे, त्या विद्यार्थ्यांचा जाण्याचा रस्ता त्या केमिकल टाकल्यापासून अगदी जवळ आहे. तर त्यांना अक्षरशः नाकाला हात लावून तो रस्ता पार करावा लागतो. इथं आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भविष्यात आणि येत्या 8 दिवसात जर या जागेचा आणि घाण टाकणार म्हणजे जर कारवाई नाही झाली तर वडजाई ग्रामस्थ मोठं आंदोलन करतील आणि विद्यार्थी, शालेय विद्यार्थ्यांचे जे आहेत त्यांचंही आरोग्याला धोका आहे, तर त्याचा बंदोबस्त.
तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव काय?
संजय देवरे.
वडजाई, सौंदाणा, बाबुळवाडी, पिंपरी हे तिघा गावांचा जाण्याचा रस्ता आहे आणि इथं जवळ इंग्लिश मीडियम आहे, कब्रस्थान आहे. या परिसरात इतकी घाण टाकली जाते, केमिकल टाकले जाते, गावात जे गुरं मारले जातात त्याचं चरण आतडी संपूर्ण घाण टाकली जाते, इतकं दूषित वास येतो. आणि शाळा आहे जवळ, लहान मुलं इकडनं जातात नेहमी, त्यांच्या डोळ्यांना इतकं त्या केमिकलच्या वास आणि डोळ्यांना इतका त्रास होतो, तर खूप गंदगी आहे इथं. तर त्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. आणि जवळ त्यांचं चांगलं कब्रस्थान आहे, त्यांचं एक धार्मिक स्थळ आहे. तसं न झाल्यावर हे शेतकऱ्यांची यांनी हे जागा देणार आहेत, इथं आम्ही सुद्धा कुठल्याही देवाचं एक मंदिर बांधण्यासाठी ते जागा देण्याची त्यांची इच्छा आहे. ही घाणाचा बंदोबस्त झाला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीने त्या
नाही झालं तर तुम्ही पुढे काय करा?
यहाँ पर हम जब सुबह में आते हैं, यहाँ पर गान गार्बेज बहुत सारा है, हमको सांस लेने में तकलीफ होती है। और यहाँ पर जब ये लोग प्लास्टिक जला देते, उसके यहाँ से एयर पोल्यूशन होती है और हमको सांस लेने में तकलीफ होती है। ऊपर से हमारा रोज़ा भी है, इस गार्बेज को साफ करना है हमको, इस पर कार्रवाई करो। इन लोगों को जलाने से भी रोको। ये प्लास्टिक जलाते हैं, इससे एयर पोल्यूशन होता है और हमको सांस लेने में तकलीफ होती है। ये लोग जला देते हैं, इन लोगों को बंद करो यहाँ पे। और ये कचरा डाल कर जाते हैं यहाँ पे, हमको बहुत बहुत तकलीफ है यहाँ पर। हम जाते हैं तो देखते से मतलब सुबह में एकदम सांस लेने में तकलीफ हो जाती है हमको। आप करो इनका कुछ।
नारायण महादेव चौधरी.
हां,
इथे वडदेवरून माझ्या शेताजवळ काही माझ्या हिश्श्यात बाकीच्या लोकांच्या मुसलमानांची जमीन त्यांच्या हिश्श्यात बी हो केमिकलची घाण हो, गावातून गुरं मारून गावातील गुरं जनावरं मारून त्यांच्या आतड्या रोरड्यांची घाण इथे टाकल्या जातं, चरण इथे टाकल्या जातं. त्यात त्या मांसामुळे येथील मोकाट ढोरं, मोकाट कुत्रे हो हे जास्त माजून गेलेले असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो, त्यांचा चावा धरतात हो, त्यांना चावतात.
केमिकलचं सांगा ना.
केमिकल आणि इतर गावातील लोक इथे घाण टाकतात, केमिकल टाकतात, जमीन नापीक झालेली आहे तरी काही चोरीच्या केबल इथे जाळतात, चोऱ्या करून माल आणतात, वायरी इथे जाळतात हो, त्यांचा बंदोबस्त झालेला पाहिजे. आम्ही बऱ्याचदा अटकाव करून सुद्धा ते लोक ऐकत नाही, अरे रावीची भाषा करतात. तर यांच्यावर कारवाई करून शनी हो शासनाने यांचा बंदोबस्त करावा ही नम्र विनंती.
या दादा, तुम्ही बोला ना.